श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या नवीन वर्षात सर्वांना स्वामीमय अनेक अनेक शुभेच्छा. सर्वांची नवीन वर्ष उत्साहाने, आनंदाने आणि प्रगतीने भरून राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. या नवीन वर्षात तुम्ही जर एखाद्या आवडत्या मंदिरात भेट देत असाल तर ते तुमच्यासाठी उत्तम असेल. या नवीन वर्षात काही संकल्प करा जे तुम्हाला मागील काळात जमले नाही, मागील वर्षांमध्ये जमले नाही, ते या वर्षात करून दाखवण्याचा एक संकल्प करा आणि तो मनपूर्वक करा. स्वइच्छेने केलेला संकल्प तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकाल आणि तुमच्या प्रगतीने पुढे पाऊल टाकण्यासाठी तयार व्हाल. जर तुम्ही काही गोष्टी मागील वर्षात पूर्ण करण्यापासून वंचित राहिला असाल तर या 2026मध्ये तुम्ही जे काही मागाल त्यासाठी ध्येय पूर्ण करण्यासाठी देव तुम्हाला नक्कीच साथ देईल. तेव्हा संकल्प करून ते मनपूर्वक करा. आपल्या कुलस्वामिनीचे दर्शन अवश्य घ्या. कुलस्वामिनीचा जप अवश्य करा. जरी आपलं कुलदेवीला मोठ्या ठिकाणी स्थानावर जाणं झालं नाही तरीही घरात आपण ज्या टाकावर नेहमीच पूजा अर्चना करतो त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवीला स्नान घालून दुधाने पंचामृताने अभिषेक करा आणि देवीला प्रार्थना करा की येणारे प्रत्येक वर्ष माझ्यासाठी सुखाने आनंदाने भरलेले असोत. देव दयाळू आहे, भगवंत परमेश्वर दयाळू आहे. तुमची इच्छा लवकरच पूर्ण केल्या जाईल याचा अनुभव तुम्ही घ्याल. तुम्ही स्वामींच्या मठात जाऊनही स्वामींचे नामस्मरण करू शकता किंवा नवीन वर्षात तुम्हाला स्वामींची सारामृतांची किती पारायणे करायची आहे याचा संकल्प करा. तुमची मनातील इच्छा बोला आणि ती पूर्ण होण्यासाठी देवाला प्रार्थनाही करा. हा घेतलेला संकल्प नक्कीच तुमचा पूर्ण होईल आणि तुमची इच्छा देखील स्वामी पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. प्रत्येकजण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नवीन वर्षात विचारपूर्वक काही संकल्प करतात. कुणी वजन कमी करण्यासाठी तर कुणी आपल्या आरोग्यासाठी. तुम्हीही असे संकल्प करत असाल तर त्यासोबत वजन कमी करण्यासाठी तुम्ही प्रतिदिवशी चालणे आवश्यक आहे. जर तुम्ही फक्त चालण्याचा आणि त्यासोबत हलके फुलके व्यायाम केल्याने तुमच्या शरीरातील हालचालींमुळे तुमचे वजन आटोक्यात राहून तुमच्या आरोग्यात शुभ परिवर्तन दिसू लागतील. थोडंफार फिरण्याची सवय शरीराला नेहमी निरंतर राहू द्या. चालत राहिल्यामुळे शरीरातील वेदना जाणवत नाहीत, त्यामुळे नेहमी शरीर उत्साहित राहते. जर तुम्ही या नवीन वर्षात वजन कमी करण्याचा संकल्प करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आहे. खाण्यापिण्यात कच्चे पदार्थ म्हणजे टमाटा, काकडी, इतर हिरव्या भाज्या यांचा समावेश अधिक करा. जेवणामध्ये भाकरीचा समावेश पोळीच्या ऐवजी जास्त ठेवा. यामुळे तुमच्या शरीराला हलकेपणा जाणवू लागेल आणि ते तुमच्या शारीरिक हालचालींना अगदी सहज करण्यास मदत करेल. जितके आपण आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी प्रयत्न करतो त्याचप्रमाणे शरीराला उत्साहित आनंदित ठेवणे यासाठी मनाप्रमाणे काहीतरी एखादे कार्य निवडून तेही पूर्ण केल्यास आपल्याला अधिक आनंदाची प्राप्ती होते. हे सण आणि उत्साहाने जे काही आपण आनंद प्राप्तीसाठी कार्य करतो त्यात आपल्या मनाला आनंद ज्या गोष्टींमध्ये प्राप्त होतो ते सर्वाधिक महत्त्वाचे आहे. त्याचाही आपल्या सकारात्मकतेसाठी जीवनावर सुखद परिणाम होतो. आनंदी असणे महत्त्वाचे आहे. खूप काही खर्च करूनच आनंदी राहता येतं असंही नाही. या नवीन वर्षात आर्थिक काही प्रश्न निर्माण होऊ नयेत यासाठी आर्थिक नियोजनही करा. त्यामुळे तुम्ही पुढील वर्षापर्यंत अधिक सुख संपन्नता, स्वतःजवळ बरकत प्राप्त कराल. या चॅनलवर ओम स्वामिनीवर जितके काही महालक्ष्मी प्राप्तीचे उपाय आहेत, व्हिडिओ आहेत ते तपासून पहा. त्यातील जे काही सोपे आणि सहज उपाय आहेत ते करून पहा. त्यातून तुम्हाला अधिक लाभ मिळेल. नेहमी सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक बोला. स्वतःसाठी आणि इतरांसाठी, आपल्या कुटुंबासाठी चांगले विचार ठेवा. चांगले परिवर्तन घडेल आणि तुम्ही शुभ प्राप्त कराल. ही माहिती आवडल्यास इतर आपल्या प्रियजनांना शेअर करण्यास विसरू नका. तुमचे हे वर्ष सुखद, आनंदाने, आरोग्याचे आणि खूप काही भरभराटीचे जावो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.